नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज हे आपलं इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघण्याचा चौथा दिवस आहे. आपण चौथ्या भागाला आरंभ करणार आहोत. आम्ही आज माझ्या मागे जी दिसती ही किया नावाची गाडी भाड्याने घेतलेली आहे. आम्हीच चालवणार आहोत, मी आणि चिन्मय चालवणार आहोत. आणि आज आपण Cotswold नावाचं एक इंग्लंडमधलं जुनं गाव बघायला जाणार आहोत. अतिशय जुनं गाव आहे ते, खूप बघण्यासारखं आहे आणि इंग्लंडमध्ये येणारे बहुतेक सर्व पर्यटक ते गाव बघायला जातात. 6000 वर्ष जुनं गाव आहे, ते आपल्याला बघायला जायचंय. आणि वेळ मिळाला तर आपण लंडनमध्ये जाऊन उर्वरित लंडन आज बघणार आहोत. प्रत्यक्ष प्रवासाला आरंभ करण्यापूर्वी ही गाडी आम्ही जिथून भाड्याने घेतली तिथे आपण जाऊयात. तिथे आम्ही गाडी भाड्याने कशी घेतली त्याची थोडक्यात माहिती तुम्हाला देतो, मार्गाची थोडीशी माहिती देतो आणि मग आपण प्रत्यक्ष प्रवासाला आरंभ करूयात. चला तर मग इंग्लंडमधलं सगळ्यात जुनं गाव बघायला, ज्याचं नाव आहे Cotswold.
आता आपण जे पटलावरती बघत आहोत हे नॉर्थ ऑक्सफर्ड आहे. हा सगळा इंडस्ट्रीयल एरिया आहे, म्हणजे आपल्याकडे जशी MIDC असते तसा हा एरिया आहे. नॉर्थ ऑक्सफर्डमध्ये हा संपूर्ण एरिया आहे. ते तुम्ही बघू शकता, सगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या गाड्या लागलेल्या आहेत. आता आम्ही TVR नावाच्या एका सेल्फ ड्राईव्ह नावाच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. आम्हाला कार आज भाड्याने घ्यायची आहे. इथे TVR नावाचं असं सेंटर आहे की आपल्याला वेगवेगळ्या सेगमेंटमधल्या गाड्या भाड्याने मिळतात. आपण स्वतः गाडी चालवायची. भारतामधलं लायसन्स इथे एक वर्ष चालतं, त्यामुळे भारतातल्या लायसन्स आणि पासपोर्टवर आपण एक दिवसासाठी गाडी इथून भाड्याने घेऊ शकतो. मी गाडीत बसल्यावर तुम्हाला सांगेन की भाडं किती पडतं. हे ते TVR नावाचं दुकान आहे जिथून आम्ही गाडी भाड्याने घेतलेली आहे. आम्ही ही कियाची गाडी भाड्याने घेतलेली आहे. 70 पाऊंड आम्हाला एका दिवसासाठी म्हणजे 24 तासासाठी भाडं पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता, कियाची स्पोर्टेज नावाची ऑटोमॅटिक गाडी आम्ही भाड्याने घेतली. 70 पाऊंड 24 तासासाठी भाडं आहे. गाडी आपल्याला मिळताना फुल टँक करून मिळते आणि आपण जमा करताना सुद्धा फुल टँक करूनच जमा करायची असते. आणि ही गाडी घेऊन आता आम्ही आज कॉट्सवर्ल्डला आणि लंडनला जाणार आहोत. Oxfordshire नावाचा भाग आहे आणि त्या भागातली ही सगळी दुकानं आहेत. बऱ्याचशा लायब्ररीज, पुस्तकांची आणि विविध प्रकारची दुकानं आपल्याला या Oxfordshire च्या भागात बघायला मिळतात. इंग्लंडमध्ये गाडी चालवताना आपल्याला वाहतुकीचे नियम अगदी स्ट्रिक्टली पाळावेच लागतात. प्रत्येक ठिकाणी ॲरोज असतात, मार्किंग्ज असतात, प्रत्येक सिग्नलला स्टॉप लाईन असतात. स्पीड लिमिट तर इथले सगळे लोक फॉलो करतातच. बऱ्याचशा इथल्या छोट्या मार्गांवरती 20चं स्पीड लिमिट असतं. सायकल ट्रॅक जर कॉमन असेल गाड्यांचा आणि सायकल ट्रॅकचा, तर आपल्याला सायकलवाल्याच्या मागेच चालावं लागतं. हॉर्न वाजवायचा नाही. तो जेव्हा आपल्याला स्वतःहून वाट देईल त्यावेळेला आपण त्याला ओव्हरटेक करून जाऊ शकतो. त्यांनी जर वाट नाही दिली तर आपल्याला सायकलवाल्याच्या मागे जावं लागतं आणि आपल्याला ज्या बाजूला वळायचं आहे त्या बाजूच्याच लेनमध्ये आपल्याला थांबावं लागतं. अतिशय शिस्तबद्ध वाहतूक इथे आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला ही गाडी चालवायला लागते. मार्गावरती ठिकठिकाणी असे स्पीड कॅमेरा लावलेले असतात. प्रत्येक गाडीमध्ये इथे समोर डॅशबोर्डवरती आपल्याला रस्त्याचं किंवा मार्गाचं स्पीड लिमिट दिसत असतं. जरी आपण मॅप लावलेला नसला तरी या मार्गाचं स्पीड लिमिट तिथे दाखवलं जातं डॅशबोर्डवरती. आणि इथे वाईज नावाचा ॲप वापरलं जातं मॅपसाठी. या वाईज नावाच्या ॲपमध्ये गाडीचा आपला करंट स्पीड पण दाखवतं. जर आपण स्पीड एक्सीड केला तर ते लाल रंगामध्ये बदलतं. आणि मार्गावरती जर स्पीड कॅमेरा असेल तर स्पीड कॅमेरासुद्धा आपल्याला ॲडव्हान्समध्ये हा वाईज नावाचा मॅप दाखवतो. आता आम्ही इंग्लंडमधल्या खेडेगावातल्या मार्गांनी चाललेलो आहोत. आम्ही एक खेडेगावच बघायला चाललोय, ते पण प्राचीन खेडेगाव बघायला चाललोय. त्यामुळे सगळे जे आजचे आमचे मार्ग आहेत ते जवळपास अशा खेडेगावातले आहेत. आणि तरीसुद्धा सगळी शिस्त, सगळ्या पाट्या, सुंदर रस्ते, सगळं काही इथं आपल्याला बघायला मिळतं. आणि सगळीकडे हिरवाई तर आहेच आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं स्पीड कॅमेरा वेज दाखवतो. इथे तुम्ही बघू शकता, आता आम्हाला पुढच्या चौकातला स्पीड कॅमेरा दाखवत आहे. एक सुंदर महामार्ग आम्हाला लागला. तुम्हाला हा शॉट दाखवावा असा वाटला म्हणून मी हा शॉट घेत आहे. तुम्ही पण आनंद घेऊ शकता. अगदी आपण ढगामध्ये चाललेलो आहोत असं वाटतं आहे. सरळ सोट महामार्ग आहे, 70 मैलचं लिमिट आहे, पण आपण छान एन्जॉय करत या रस्त्यानी म्हणजेच मार्गाने जाऊ शकतो. आपण आता Cloucestershire नावाच्या भागामध्ये आलेलो आहोत. अतिशय सुंदर रस्ता आहे, अतिशय सुंदर मार्ग आहे. ट्रॅफिक भरपूर आहे, पण मार्ग अतिशय शिस्तबद्ध असल्यामुळे किंवा वाहतूक अतिशय शिस्तबद्ध आणि आजूबाजूची दृश्य जी दिसत आहेत ना ती मनमोहक आहेत, त्यामुळे खूप आनंद मिळतोय प्रवास करण्याचा. आम्ही Cotswold पहिलं BourtonOnTheWater नावाचं ठिकाण बघायला जाणार आहे. तुम्ही बघू शकता आम्ही आता एकदम त्याच्या जवळ आलेलो आहोत आणि मार्ग जो आहे अतिशय खडबडीत असलेला मार्ग आता आम्हाला लागलेला आहे. आणि या जंगलातल्या रस्ता असल्यासारखं किंवा जंगलातला मार्ग असल्यासारख्या मार्गाने आम्ही आता Cotswold निघालो आहोत. तिथलं पहिलं प्रेक्षणीय स्थान आपण बघणार आहोत, BourtonOnTheWater. आता आम्ही BourtonOnTheWater परिसरामध्ये आलेलो आहोत. तुम्ही इथली घरं बघू शकता, जुन्या काळातली घरं दिसायला आपल्याला आरंभ झालेला आहे. आणि बोर्टन ऑफ the water हे गाव आता आपण बघत आहोत किंवा हे ठिकाण आपण बघत आहोत. त्या नदीपाशी गेल्यावर मी तुम्हाला तिथली दृश्य दाखवेनच, ती पण बघण्यासारखी आहेत. दरवर्षी इथे काही लाख पर्यटक या गावाला भेट द्यायला येतात, हे ठिकाण बघायला येतात, BourtonOnTheWater बघायला. आपण त्या गावाच्या किंवा त्या ठिकाणाच्या दिशेने जात आहोत. इथे तुम्ही बघू शकता खूप पर्यटक आत्ता आलेले आहेत. पार्किंगला स्थान मिळत नाही आम्हाला, आम्ही पार्किंगसाठी स्थान शोधत आहोत. जगभरातनं पर्यटक इथं आत्ता सुद्धा आलेले आपल्याला दिसत असतील. दुपारचे 12 वाजलेले, थोडीशी भूक लागली होती म्हणून आम्ही घरून बनवून आणलेलं पोळी भाजी गाडीत बसूनच खात आहोत. आणि मग आता आम्ही मुख्य ठिकाण बघायला जाणार आहोत. आम्ही ह्या दिशेने आलो होतो, पण गावामधली सगळी पार्किंग फुल झालेली होती, म्हणून आम्हाला 1.5-2 किलोमीटर पुढे येऊन ह्या पार्किंगमध्ये गाडी लावावी लागली. इथेही तुम्ही बघू शकता पार्किंग फुल झालेलं, ऑलमोस्ट फुल झालेलं आहे. शेकडो हजारो गाड्या आज इथे आलेल्या आहेत. एवढ्या संख्येने पर्यटक येथे हे ठिकाण बघायला येतात.
आत्ता मी दाखवलेल्या पार्किंगमध्ये आम्ही गाडी लावून आता त्या ठिकाणी जवळपास 2-2.5 किलोमीटर चालत जाणार आहोत. तुम्ही इथल्या गाड्यांची व्हरायटी जर बघितली तर मी मागच्या चलचित्रामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की भारतातल्या बऱ्याच गाड्या इथे पण आपल्याला दिसतात, म्हणजे त्या कंपन्यांच्या गाड्या दिसतात. पण आश्चर्याची गोष्ट आम्हाला इथे एक बघायला मिळाली की इथे फक्त पेट्रोल, डिझेल आणि हायब्रिड किंवा EV अशाच गाड्या आहेत. गॅसवरची एकही गाडी आम्हाला इथे बघायला मिळाली नाही. आपण आता पटलावर फलक बघत असाल, welcome to Birdland Park and Gardens लिहिलेलं आहे. ही बर्डलँड गार्डन आहे आणि आतमध्ये आपल्याला पेंग्विन सुद्धा बघायला मिळतात. इथे जुरॅसिक पार्क म्हणून आहे, तिथे पेंग्विन्स आहेत, ते आपण नंतर बघूयात. Cotswold नावाचं जे गाव आहे ते 6000 वर्ष जुनं गाव आहे आणि हे ठिकाण पण खूप जुनं आहे. इथे 1700-1800 वर्षांपूर्वीची चर्चेस आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आपल्याला खूप जुनी जुनी घरं बघायला मिळतात. ही उजव्या हाताला जी दिसत आहेत ती सगळी जुनी घरं आहेत आणि ह्या नाल्याच्या किंवा कॅनॉलच्या कडेने आम्ही त्या मुख्य आकर्षण केंद्राकडे चाललेलो आहोत, जिथे BourtonOnTheWater आपल्याला बघायचं आहे. क्षमा असावी, मगाशी मी तुम्हाला नाला म्हटलं, ही नदी आहे आणि या नदीवरती दोन बाजूच्या घरांना जोडणारे असे छोटे छोटे दगडी पूल बघायला मिळतात. हे अतिशय प्राचीन असलेले दगडी पूल आहेत. तुम्ही दुसरी गोष्ट एक बघितली असेल इथे फिरताना की इथल्या लोकांना कुत्री पाळण्याचा खूप छंद आहे. छोट्या छोट्या आकाराची कुत्री इथे जास्त पाळली जातात. मी तुम्हाला काही व्हरायटीज त्यातल्या नंतर दाखवेन. ही आपल्या डाव्या हाताला दिसत आहेत ही सगळी जुनी घरं आहेत. चिन्मय आणि पूजा इथून चाललेले आहेत. आणि आत्ता मी तुम्हाला एक दगडी पूल दाखवला होता, असेच दगडी पूल आपल्याला या नदीवरती ठिकठिकाणी बांधलेले बघायला मिळतात. हे खूप प्राचीन गाव आहे. इथे प्राचीन गावाची संस्कृती यांनी जपलेली आहे आणि प्राचीन घरं आणि ही नदी, नदीमधले पक्षी, बदकं, पुढे असलेले पेंग्विन्स, हे सगळं बघायला लोक येतात. आणि हे दगडी पूल असलेलं कल्चर अजूनही यांनी जपलेलं आहे, ते पण बघायला लोक येतात. इथे तुम्ही कुत्री बघत राहा, मी जेवढे जेवढे पर्यटक तुम्हाला दाखवेन तेव्हा कुत्र्यांच्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. या नदीमध्ये, नदीचं नाव मी तुम्हाला पटलावरती दाखवेन, या नदीमध्ये अशी बदकं बघायला मिळतात आणि पर्यटक, इथे आलेले पर्यटक ह्या सगळ्याचा आनंद घेत असतात. जगभरातून पर्यटक इथे येत असतात. जसे जगभरातील पर्यटक इथे येताना दिसतात तसेच आपल्याला काही भारतीय पर्यटक सुद्धा इथे आलेले बघायला मिळतात. हे बघा, भारतीय पर्यटक इथे बसलेले आहेत. आता इथे तुम्ही समोर बघू शकता, इथे एक छोटा दगडी पूल आहे, पलीकडे एक थोडासा मोठा दगडी पूल आहे. आतमध्ये आम्हाला इथे या परिसरामध्ये गाड्या आलेल्या दिसत नाहीयेत. बहुतेक ह्या परिसरामध्ये गाड्या आणायला बंदी असेल किंवा आणता येत नसतील. ही नदी एवढीच खोल आहे, जवळपास 1 फूटच पाणी आहे. इथे बसायला अशी बाकडी केलेली आहे, पण बरेच लोक या ठिकाणी बसून, लहान मुलं सुद्धा या ठिकाणी बसून आतमध्ये नदीमध्ये पाण्यामध्ये पाय सोडतात, खेळतात पाण्यामध्ये आणि जीवनाचा आनंद घेतात. अशी इथली पद्धत आहे. तुम्हाला अजून एक पूल दाखवतो, दगडी पूल पलीकडे समोर आपल्याला दिसतोय, तिथे एक दगडी पूल आहे आणि सगळीकडे ही बदकं आहेत आणि ह्या समोरच्या काठावरती लोक बसून पाण्यात पाय सोडून एन्जॉय करतात.
आता ही समोरची बाजू मी तुम्हाला दाखवतोय. समोरच्या बाजूला तो मुख्य मार्ग आहे गावामधला आणि मगाशी मी तुम्हाला ही दुकानंसुद्धा दाखवली होती. अशा प्रकारचं हे गाव आहे. तिथे शांतपणे पडलेले लोक तुम्हाला समोर दिसत असतील. असे जीवनाचा आनंद घ्यायला, निवांतपणे मजा घ्यायला इथे लोक येत असतात. इथे 1 पाऊंडला डक फूड विकत मिळतं. इथले पर्यटक इथे येऊन डक फूड यांना खायला घालतात. आता तुम्ही बघू शकता पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला ही बदकं किती वेगाने जात आहेत आणि पर्यटक दिसले की आपल्या जवळ येतात ही बदकं, कारण त्यांना आशा असते की कोणीतरी यांना खायला देईल. तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं छोट्या कुत्र्यांच्या व्हरायटीबद्दल. आता ही समोर जी दिसत आहेत थोडीशी मोठी आहेत, याच्यापेक्षा खूप छोटी आणि खूप लोकर असलेली कुत्री इथे बघायला मिळतात. Cotswold गावातलं एक घर मी तुम्हाला दाखवतो. समोर हे कंपाऊंड आहे, आतमध्ये ही संपूर्ण बाग आहे. समोरच्या बाजूला छानपैकी फुलं बागेतमध्ये आलेली आहेत. ही सगळी फुलं आहेत. हे छोटंसं द्वार आहे आतमध्ये जायला आणि हे घर तुम्ही बघू शकता कशी किती छान आणि जुन्या पद्धतीचं घर आहे. किती जुनं आहे ते इथे लिहिलेलं नाहीये, परंतु खूप जुनी घरं या गावामध्ये आहेत असं म्हणतात. काही काही घरं 500-600 वर्ष जुनी सुद्धा या गावामध्ये आहेत आणि सगळ्या घरांची ठेवण साधारणपणे अशाच पद्धतीची आहे. समोर असलेलं गार्डन आणि त्या गार्डनमध्ये असलेली सुंदर फुलं आणि मागे असलेली छोटी छोटी किंवा अशी मोठी घरं. इथे आम्हाला एक जुनं घर बघायला मिळालं. इथे पाटी किंवा फलक लिहिलेला आहे कधी बांधलेलं आहे, त्यामुळे पक्क सांगू शकतो की हे 1837 साली बांधलेलं हे घर आहे. आणि तशी समोर पाटी लावलेली आहे, वरती घड्याळ बनवलेलं आहे मध्यभागी. आणि मी तुम्हाला थोडंसं समोरनं जाऊन पाटी आणि हे दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कदाचित तुम्हाला ती पाटी झूम करून वाचता सुद्धा येईल. इथे बघा व्हिक्टोरिया हॉल म्हणून लिहिलेलं आहे आणि या डाव्या बाजूच्या पाटीवर 1837ची पाटी लिहिलेली आहे. वरती 897 काहीतरी लिहिलेलं आहे, 1897 लिहिलेलं आहे, म्हणजे 1897ला ह्या वरचा भाग बांधला असेल आणि मध्यभागी घड्याळ आहे. The Cotswold Perfumery, the makers of fine English फ्रेग्रन्सेसचं खूप प्रसिद्ध दुकान इथे आहे. इथे लुकिंग ग्लास अँटिक्स नावाचं एक दुकान आहे. अशा जुन्या घरांमध्येच सगळी हॉटेल्स आणि सगळी दुकानंसुद्धा बनवलेली आहेत. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की आतमध्ये गाड्या सोडत नसावेत, परंतु इथे आम्हाला आतमध्ये इथे आल्यावर गाड्या दिसत आहेत. काही रस्त्यांवरती किंवा मार्गांवरती गाड्या आणायला बंदी आहे, पण ही सगळी जुनी घरं दिसत आहेत म्हणून मी तुम्हाला वेगवेगळ्या घरांचे शॉर्ट्स दाखवत आहे. आणि या घरांमध्येच अशी बाहेरच्या बाजूला हॉटेल्स बनवलेली आहेत, घरांमध्येच दुकानं बनवलेली आहेत. सगळ्या प्रकारची दुकानं, जास्त करून खाद्यपदार्थांची दुकानं आपल्याला आणि दारूची दुकानं इथे आपल्याला बघायला मिळतात. हा महामार्ग आहे, या महामार्गावरनं आपण आलो होतो आणि आपण या उजव्या बाजूला समोर गाडी लावायला गेलो होतो. पार्किंग आपलं इकडे समोर आहे. इथे हा महामार्गसुद्धा दगडी पुलावरती बांधलेला आहे, तुम्ही बघू शकता. नदीच्या काठावर असल्यामुळे या गावाला BourtonOnTheWater नाव दिलेलं आहे. तसंच इथे जर डाव्या बाजूला आपण बघितलं तर बेकरी ऑन the water लिहिलेलं आहे. म्हणजे नदीच्या काठावरती असल्यामुळं जसं गावाला BourtonOnTheWater आहे, तसं ह्यांनी बेकरी ऑन the water बनवलं आहे. आम्ही ह्या समोरच्या गल्लीतून आतमध्ये इथे आलो होतो. आता मी तुम्हाला दोन्ही बाजू दाखवतो आहे. ह्या मार्गाने सुद्धा लोक आतमध्ये फिरायला जातात आणि ह्या मार्गाने सुद्धा लोक फिरायला जातात. BourtonOnTheWaterमध्ये एक मोटर म्युझियम हे एक पर्यटक आकर्षण केंद्र आहे. इथे खाली त्यांनी एक मॉडेल किंवा चित्र ठेवलेलं आहे. अशा प्रकारच्या गाड्या आतमध्ये बघायला मिळतात. पण इथे आतमध्ये प्रवेश करण्यासाठी 9 पाऊंड फी आहे. आणि समोर असलेलं मोटर म्युझियम आहे. या मोटर म्युझियममध्ये पण अनेक पर्यटक जुन्या गाड्या बघण्यासाठी जातात. Cotswold motoring museum. आता तुम्हाला कॉट्सवर्ल्डचं स्पेलिंग नक्की कळलं असेल. इथे COTSWOLD आहे, WOR नाही आहे मध्ये, WOLD असं ह्या Cotswold गावाचं स्पेलिंग आहे. मोटरिंग म्युझियमच्या प्रवेशद्वारावरतीच अशी एक जुनी गाडी लावलेली आहे आणि त्या जुन्या गाडीवरती सगळी झाडं उगवलेली आहेत, म्हणजे आर्टिफिशियली बनवलेली आहेत. अशी एक जुनी गाडी आपल्याला इथे बघायला मिळते. आणि इथे आतमध्ये सगळ्या जुन्या गाड्या आहेत. छोटी कुत्री मी आता तुम्हाला दाखवतो. इथे बघा तुम्ही, अशी छोटी कुत्री, पण ह्यांना फर कमी आहे, लोकर कमी आहे. खूप जास्त फर असलेली कुत्री आपल्याला अशा आकारामध्ये बघायला मिळतात. आत्ता आपण इथे समोर मोटरिंग म्युझियम बघितलं होतं. त्या मोटरिंग म्युझियमच्या समोरच आपल्याला हे स्मृती चिन्ह किंवा मॉन्युमेंट बनवलेलं दिसतं. ह्याच्यावरती लिहिलेलं आहे की प्राचीन कालावधीमध्ये म्हणजे इतिहासामध्ये या BourtonOnTheWater गावातील शांतीसाठी ज्या लोकांनी बलिदान दिलं त्या लोकांच्या बलिदानी लोकांच्या स्मृतीप्रित्यर्थ इथे हा स्तंभ उभा केलेला आहे. अजून दोन छोटी कुत्री तुम्ही बघू शकता. व्हरायटी तुम्हाला दाखवतोय मी. इथे आपल्याला अशी सुंदर कुत्री पण बघायला मिळतात. केवढी मोठी फर आणि लोकर याला आहे बघा. आणि हौसेनी लोक अशी कुत्री पाळतात आणि त्यांना फिरायला सुद्धा घेऊन येतात. हे त्यांचे मालक आहेत. छोट्या कुत्र्याची अजून एक व्हरायटी. हे आत्ता पटलावर जे समोर द्वार दिसतं आहे हे डेंटल सर्जनचं द्वार आहे. इथे आतमध्ये डेंटल ट्रीटमेंट केली जाते. जुनं गाव आहे, प्राचीन गावाची संस्कृती जशीच्या तशी जपली आहे आणि आतमध्ये आधुनिक डेंटल ट्रीटमेंट होते. 3 सर्जनची नावं लिहिलेली उजव्या बाजूच्या पाट्यांवरती डेंटल सर्जनची, आणि डेंटल क्लिनिक अशा जुन्या प्रकारे त्यांनी जपलेलं आहे. जुन्या गावातल्या दोन विशेष गोष्टी तुम्हाला दाखवायच्या होत्या, त्या मी आता तुम्हाला दाखवतो. इथे अनेक घरांवरती अशी घड्याळं आपल्याला बघायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट, समोर लाल रंगाचा जो दिसतो आहे ना, तो लाल रंगाचा टेलिफोन बूथ आहे. इथे अजूनही टेलिफोन बूथ जसाच्या तसा ठेवलेला आहे. मी तुम्हाला आधी दाखवलं होतं की इथे बर्डलँड आहे. Birdland, Cotswold Birdland park and gardens आहे. ज्युरॅसिक जर्नी इथे लिहिलेलं आहे. इथे आतमध्ये पेंग्विन आपल्याला बघायला मिळतात असं आम्ही ऐकलेलं आहे. आज जाऊन बघतो काय दिसतंय ते. या ज्युरॅसिक जर्नीचा माहिती फलक लावलेला आहे. Take a look at what's inside. तुम्ही इथे फोटोग्राफमध्ये खाली बघू शकता डाव्या बाजूला पेंग्विन फीडिंग केलं जातं. त्यानंतर फ्लेमिंगो आपल्याला दिसतात. फ्लेमिंगो टॉक म्हणून काहीतरी शो आहे, मीट अ कीपर म्हणून शो आहे आणि इकडे खालती पण पेंग्विन टॉक म्हणून एक शो आहे. आउट ऑफ आफ्रिका म्हणजे पक्षी इथं आफ्रिकेतले वेगवेगळ्या प्रकारचे आणून ठेवलेले आहेत. हे पेड आहे, 14 पाऊंड प्रत्येकाला आतमध्ये एंट्री फी आहे. जर तुम्हाला हे बघायचं असेल तर तुम्ही 14 पाऊंड देऊन आतमध्ये जाऊ शकता.
तर दर्शक हो, इंग्लंडमधलं जुनं गाव किंवा प्राचीन गाव म्हणून समजलं जाणारं Cotswold आपण आज बघितलं. या Cotswold प्रसिद्ध ठिकाण BourtonOnTheWater आपण बघितलं. इथे आम्हाला जे जे काय बघायला मिळालं ते आम्ही तुम्हाला दाखवलं. आशा करतो की हे चलचित्र तुम्हाला आवडलं असेल. आता इथून आम्ही वेम्बलीला किंवा लंडनला जाणार आहोत. तिथे जर काही दाखवण्यासारखं वाटलं, आम्ही तिथे महालक्ष्मी मंदिरामध्ये जाणार आहोत. तिथे जर आम्हाला शूटिंग करायला अनुमती मिळाली तर तुम्हाला ते महालक्ष्मी मंदिर सुद्धा आम्ही दाखवू, अन्यथा हे चलचित्र इथेच संपवू. म्हणून तुम्हाला विनंती आधीच करून घेतो. आता आपली नेहमीची विनंती तुम्हाला पूजा करेल.
हा, या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
म्हणजे पूजाला म्हणायचंय की आमच्या प्रत्येक चलचित्राला लाईक अवश्य करत जा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला करत जा, त्यांनी आम्हाला समजतं की तुम्ही आमचं चलचित्र बघितलं आहे. आणि आमच्या वाहिनीला जर तुम्ही एटो प्लेवरती बघत असाल तर तिथे फॉलो करा आणि जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या वाहिनीला सबस्क्राईब सुद्धा करा. ही आमची हृदयपूर्वक प्रार्थना आहे. चला तर मग पुढच्या इंग्लंडच्या प्रवासाच्या पाचव्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.